माझ्या माय क्रिएटिव्हिटी या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धती परफेक्ट प्रमाणासह थालीपीठाची भाजणी मी तुम्हाला करून दाखवणार आहे आणि भाजणीची खमंग थालीपीठं कशी करायची हे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. थालीपीठाची भाजणी करण्यासाठी ते काय काय आहे मी तुम्हाला सांगते. 200 ग्रॅम बाजरी, 100 ग्रॅम ज्वारी, 100 ग्रॅम गहू, 100 ग्रॅम तांदूळ, 100 ग्रॅम मूग, 100 ग्रॅम हरभरे, अख्खे हरभरे घेतलेले आहेत, 100 ग्रॅम हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 50 ग्रॅम उडदाची डाळ घेतलेली आहे, 20 ग्रॅम धने घेतलेले आहेत, 20 ग्रॅम जिरे घेतलेले आहे आणि मी इथे 110 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे. त्याचं कारण म्हणजे जिरे आणि धने मिळून 40च ग्रॅम होतात, त्यामुळे यामधल्या कुठल्याही धान्यामध्ये तुम्ही 10 ग्रॅम जास्त वाढवून घ्या, म्हणजे बरोबर 1 किलोची भाजणी तयार होते. सर्व धान्य मी स्वच्छ निवडून ओल्या फडक्याने पुसून घेतलेली आहेत, कारण डाळींना वगैरे पावडर लावलेली असते, त्यामुळे मी ही सर्व धान्य कपड्याने पुसून घेतलेली आहेत. हे प्रमाण तुम्ही एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता. 2 वाट्या बाजरी घेतली तर बाकीचं सर्व धान्य एक एक वाटी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे, तरीसुद्धा काही हरकत नाही. आता ही सगळी धान्य आपण एक एक करून भाजून घेऊया. ही धान्य भाजण्यासाठी मी इथे एक फ्राय पॅन घेतलेला आहे. तुम्ही एखादी जाड बुडाची कढई घेऊ शकता. आता यामध्ये अगोदर बाजरी टाकूया. बाजरीचा कलर थोडासा बदलेपर्यंत भाजून घेऊया. गॅसच्या लो फ्लेमवर चांगलं भाजून घ्यायचं आहे. गॅसच्या लो फ्लेमवर ही सर्व धान्य व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. अगदी लालसर नाही करायची आहे, छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. जेवढं आपण पेशन्स ठेवून ही भाजणी तयार करतो तेवढी ती छान खमंग होते. थोडासा बाजरीचा कलर बदललेला आहे आणि बाजरी अशी थोडीशी तडतड वाजायला लागलेली आहे. छान खरपूस भाजून झालेली आहे. 3-4 मिनिटे लागलेली आहेत. आता आपण ही काढून घेऊया. इथे एक परात घेतलेली आहे, तर त्याच्यामध्ये असा एक पेपर टाकून घेऊया, म्हणजे भाजलेल्या धान्याला ओलावा येणार नाही. आता ही बाजरी याच्यामध्ये टाकून घेऊया. आता ज्वारी टाकून घेऊया. ज्वारी सुद्धा चांगली मस्त खमंग अशी भाजून घेऊया. प्रत्येक धान्याला वेगवेगळा वेळ लागतो. ज्वारीचा कलर छान बदललेला आहे, छान खरपूस झालेली आहे. ज्वारी छान भाजून झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया.
आता यामध्ये गहू टाकूया आणि गहू सुद्धा चांगले लालसर होईपर्यंत भाजूया. अगदी खूप लालसर पण होऊन द्यायचे नाहीये. गव्हाचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपण भाजून घेऊया. खूप लालसर धान्य होऊ द्यायचं नाहीये. गहू सुद्धा आता छान भाजलेले आहेत. बघू शकता असे फुटायला लागलेले आहेत आणि याचा कलर सुद्धा बदललेला आहे. गहू आता भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया. आता तांदूळ टाकूया. चांगले मंद गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहे. चांगले फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सगळे धान्य खूप जास्त लाल करून नाही घ्यायचे आहेत, नाहीतर थालीपीठ असे लालसर होतात. बघू शकता तांदूळ सुद्धा आता छान फुललेले आहेत. बघू शकता तांदळाचा रंग थोडासा बदललेला आहे. तांदूळ आता भाजून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हरभऱ्याची डाळ टाकूया. प्रत्येक धान्य हे थोडंसं अगदी किंचित थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल होऊ द्यायचं नाही. आता भाजून झालेले आहे. डाळीचा कलर थोडासा बदललेला आहे. आपण काढून घेऊया. आणि आता अशा पद्धतीने एक एक सर्व धान्य भाजून घेऊया. आता हरभरे टाकूया. हरभरे छान भाजून झालेले आहे आणि छान फुटाण्यासारखा वास सुटलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता मूग टाकूया. 2-3 मिनिट मंद गॅसवर भाजून घेऊया. प्रत्येक धान्य भाजल्यानंतर पॅनचा ताव थोडासा कमी होतो, त्यामुळे थोडं 10-15 सेकंद गॅसची फ्लेम मोठी केली तरी काही हरकत नाही. बघू शकता मुगाचा रंग बदललेला आहे. आता आपण हे मूग काढून घेऊया. मुगाची डाळ भाजून घेऊया. ही मुगाची डाळ माझी घरीच बनवलेली आहे, विदाऊट पॉलिशची आहे. बाकीचं धान्य मी विकत आणलेलं आहे. तुम्हाला अशा घरगुती बनवलेल्या डाळी मिळाल्या तर तुम्ही नक्कीच घ्या. खूप छान असतात, अगदी प्युअर असतात. तुम्ही डाळी विकत आणलेल्या असतील तर त्या ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या, कारण त्यावर पावडर लावलेली असते, त्यामुळे ते विकत आणलेल्या डाळी स्वच्छ ओल्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत आणि नंतरच भाजून घेतलेल्या आहेत. ते डाळ सुद्धा चांगली भाजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता उडदाची डाळ घालूया आणि भाजून घेऊया. उडदाची डाळ हलकीशी लालसर झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. सगळे धान्य भाजून झालेले आहेत. आता आपण यामध्ये धने घालूया. धने भाजून घेऊया. अगदी हलकेसे भाजून घ्यायचे आहे. धन्याचा छान वास सुटायला लागलेला आहे आणि धन्याचा कलर सुद्धा बदललेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता यामध्ये जिरे घालूया आणि जिरे सुद्धा चांगले भाजून घेऊया. जिरे आता छान भाजलेले आहे. आता आपण हे काढून घेऊया.
मी इथे 1 चमचा मेथी घेतलेली आहे. आता ती या पॅनमध्ये टाकूया. मी गॅस बंद केलेला आहे. अगदी 10-12 सेकंद ती अशी शेकून घ्यायची आहे, खूप जास्त भाजायची नाही. आता आपण लगेच ती काढून घेऊया आणि या धान्यांमध्ये घालून घेऊया, कारण मेथी भाजली तर कडवट लागते. सगळे धान्य भाजून झालेले आहेत. आता आपण ही अशी परातीमध्ये पसरवून ठेवूया. खाली पेपर ठेवल्यामुळे धान्य ओलसर होत नाही. तुम्ही पेपर किंवा एखादं कॉटनचं कापड खाली ठेवू शकता. आता हे आपण पूर्णपणे थंड होऊ देऊया. भाजणीचं सगळं धान्य गार झालेलं आहे. आता आपण हे गिरणीमधून दळून आणूया. रवाळ असं दळून आणायचं आहे. आपण भाकरीला दळून आणतो तसं दळून आणायचं आहे. गव्हाच्या पिठाप्रमाणे अगदी बारीक दळून आणायचं नाहीये. दळून आणल्यानंतर मी तुम्हाला याचं पीठ दाखवते. गिरणीमधून भाजणीचं पीठ दळून आणलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने रवाळ दळून आणलेला आहे. आता आपण याचे थालीपीठ करूया. थालीपीठासाठी मिरचीच्या ठेचाचं वाटण करून घेऊया. त्यासाठी मी इथे 6-7 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. एक छोटासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. 10-15 लसूण पाकळ्या घेतल्या आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. इथे एक परात घेतलेली आहे. आता त्यामध्ये 2 वाट्या भाजणीचं पीठ घेऊया. त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे बारीक कापलेले कांदे घालूया. कोथिंबीर घालूया. भरपूर अशी कोथिंबीर घालूया. छोटा चमचा हळद, 2 चमचे पांढरे तीळ, छोटा चमचा ओवा घालूया. ओवा असा हातावर घेऊ, असं हातावर चोळून घालूया, म्हणजे त्याचा छान स्वाद येतो. आणि आता हे मिरचीचं वाटण घालूया. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि आता हाताने या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण भाकरीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता भाजणीच्या पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. भाकरीच्या पिठापेक्षा थोडासा सैलसर भिजवून घेतलेला आहे. आता आपण लगेचच याची थालीपीठ करायला घेऊया. तवा मी तापवायला ठेवलेला आहे. मी इथे एक पोळपाट घेतलेला आहे आणि कॉटनचा कपडा ओला करून पिळून घेतलेला आहे. त्यावर असं थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि कपडा ओलसर करून घेऊया. आणि आता यातला एक भाकरीला आपण जेवढा गोळा घेतो तेवढा एक गोळा घ्यायचा आहे. असं हातावर गोल करून घेऊया.
आणि आता हे थालीपीठ अशा पद्धतीने थापून घेऊया. असं बोटाने अगोदर दाबून घ्यायचं आहे, थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि असं चांगलं पातळ, जेवढं पातळ करता येईल तेवढं असं पसरवून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने हे थालीपीठ पसरवून घेऊया. अगदी थोडासा पाण्याचा हात लावून हे थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढं पातळ करता येत असेल तेवढं पातळ करून घ्या. बघू शकता अगदी पातळ असं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. तवा छान तापून घेतलेला आहे. असं हाताला थोडंसं गरम लागलं म्हणजे तवा चांगला तापलेला आहे. आता आपण हे हातावर असं उचलून हे थालीपीठ याच्यावर टाकून घेऊया. असं हाताने थोडंसं दाबून घेऊया आणि अलगद कपडा काढून घेऊया. असं बाजूने तेल सोडून घेऊया. आणि एखाद्या चमच्याने असे याला होल करून घ्यायचे आहेत, असे छिद्र करून घ्यायचे आहेत. आणि आता त्यामध्ये सुद्धा तेल सोडून घेऊया. वरच्या बाजूने सुद्धा थोडंसं तेल सोडून घेऊया. आता याच्यावर एक झाकण ठेवूया. गॅसची फ्लेम मी आता थोडा वेळ लो केलेली आहे. थालीपीठ होत आहे तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ करून घेऊया. आता या कपड्यावर मी पुन्हा एकदा पाणी असं लावून घेते. थालीपीठ चिटकत आहे असं वाटलं तर पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि पिळून घ्यायचं आहे. आता आपण थालीपीठावरती झाकण काढून घेऊया आणि बघूया. थालीपीठ आता खालून सुटलं आहे. आता आपण उलथण्याने असं सोडवून घेऊया. ही बाजू पलटवून घेऊया. तर पुन्हा एकदा परत थोडंसं तेल सोडून घेऊया. मस्त खमंग असं खालच्या बाजूने थालीपीठ भाजलेलं आहे. तर परत एकदा याच्यावर झाकण ठेवूया आणि इकडचं थालीपीठ सुद्धा थापून घेऊया. असं मध्ये थोडंसं थापून घ्यायचं आहे. खालचं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरचं झाकण उघडून बघूया.
अजून थोडंसं भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आता मी थोडीशी मोठी करते. मी असं दाबून दाबून भाजून घेते. थालीपीठ आता छान भाजून झालेलं आहे, बघू शकता मस्त खमंग असं झालेलं आहे. आता मी ते एका ताटामध्ये काढून घेते आणि अगदी लुसलुशीत झालेलं आहे. तर याच पद्धतीने मी बाकीची थालीपीठं तयार करून घेणार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी खमंग थालीपीठ आणि त्यासोबत खाण्यासाठी दही असा नाश्ता असेल तर घरातले सगळेच जण खुश होऊन जातील आणि हा नाश्ता खूपच पौष्टिक आहे. मी सांगितलेल्या पद्धतीने थालीपीठाची भाजणी आणि थालीपीठं करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. मला माझी ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर, आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.